नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉग मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे खूप लांबच्या प्रवासाला. तर कुठे ते पुढे ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला तर मग.
बाहेर कुठे जायचं म्हटलं का मग बाकी घरातली सगळी आवरावर, सगळी तयारी करणं सगळ्यांचंच, सगळ्या बायकांचंच असतं का हे खराब होईल, ते खराब होईल, हे खरकटं ते टाकून द्यायला पाहिजे. मग ते दोन दिवसासाठी असू दे किंवा पाच दिवसासाठी असू दे, कितीही दिवसासाठी असू दे, पण बायकांचं हे असतंच असतं. आणि चांगली गोष्ट आहे, कारण आपण रिटर्न येईपर्यंत त्या सगळ्या गोष्टी जास्त घाण होतात आणि मग त्याचा खूप जास्त वास येतो. त्याच्यामुळे माझं पण खूप असतं का बाहेर कुठे जायचं म्हटलं का खूप जास्त तयारी असते, घर आवरण्याची तर सगळ्यात जास्त. त्याच्यामुळे मग आता दुपारी आम्हाला जायचं होतं, म्हणून मग माझी सगळी तीच गडबड चालू होती का सगळं घेणं, करणं, ठेवणं, त्या सगळ्या गोष्टी, बाथरूम साफ करून ठेवणं, कारण मग ते परत बंद असतं आणि मग त्यानंतर खूप मला ते अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळं मग माझी गडबड सगळी चालू होती. तस्मैला छान अशी आंघोळ घालून घेतली होती आणि मग त्या सगळ्या कामामध्ये आहे ना सगळं शूट किंवा सगळ्या गोष्टी करत दाखवत बसणं काही पॉसिबल होत नाही. मग त्याला छान असं सॅरेलॅक भरवलं, कारण जेवतो तो पण तेवढं जास्त पोटभर जेवत नाही, त्याच्यामुळं मी त्याला सॅरेलॅक पण ठेवतेच ठेवते. मग त्याला मी छान असं भरवलं, त्याचं पोट भरलं का थोडं मस्त तो खाली खेळतो व्यवस्थित. आणि मग सोफ्यावर छान असा बसलेला आणि मी मोबाईल असं समोर धरलेला, तर मग मला माझाच हात धरून असं त्यानं पुढं खेचला आणि मग इथेच बस, माझ्या जवळ ये किंवा मग मला घे, असं सगळं त्याचं नेहमी असतं. तर म्हटलं आता माझं आवरेपर्यंत त्याला काही चेंज वगैरे त्याचं नको करायला, कारण मग परत कपडे वगैरे खराब होतील, त्याच्यामुळं मी रोजच्याच कपड्यांवरती त्याला ठेवला. आणि मग माझं बाकीचं सगळं आवरून घे घेणं असं सगळं चालूच होतं. मग छान एकीकडं माझा स्वयंपाक पण चालू होता. म्हटलं स्वयंपाक करायचा आणि एवढी दिवसांची साय साठली होती बरं का, पण ती काय मला साय फेटायची काय वेळच मिळत नव्हता. म्हणजे हे काम ते काम, हे कर ते कर, ड्युटीचं पण असतं, ते काय मी शूट जास्त काही करत नाही, कारण खूप गडबड असते सगळ्या गोष्टींची. आणि मी घेतली स्वयंपाक करत करत, एवढी साईज डब्यामध्ये साठली होती, तर म्हटलं अं, करून घेऊया तूप, कारण परत चार पाच दिवस आम्ही घरी न नसणार होतो. तर मी कुकर पण लावलेला, एकीकडे सगळं चाललं होतं, पण आम्हाला दुपारीच निघायचं होतं. आणि मग हे मला साहेबांनी सांगितलं का तू आता ते करत बसलीस का परत सगळं ते चिकट तेलकट आणि तू परत एवढा एक तास घालवणार त्याच्यामध्ये, ते काय होणार नाही आणि वेळ एवढा लागेल, मग खूप उशीर होईल आणि खूप जास्त लांबच्या प्रवासाला जायचं होतं. तर मग कसं शक्य आहे. मग म्हटलं ठीक आहे, आता ठेवून देते फ्रीजमध्ये, चार पाच दिवसांनी काय नाही होत, मग आल्यानंतर मग मी त्याचं तूप करेल म्हणून मग मी काय ते तूप केलं नाही, तसंच सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि मग आम्ही छान अशी तयारी केली, दुपारी निघालो. आणि गाडीत बसल्यानंतर तस्मैचं तर असतंच नेहमीची मस्ती. आणि मग आम्ही पहिल्यांदा शैला आलो म्हणजे माझ्या सासरी, कारण मानसला सोडायचं होतं घरी, कारण त्याला आम्ही काही घेऊन जाणार नव्हतो, कारण आता त्याचे ऑनलाईन क्लासेस असतात आणि मग ते खूप खूप उशीरपर्यंत असतात असतात त्याच्यामुळं मग त्याचे उगाच ते बुडायला नको म्हणून मग आम्ही त्याला काही घेणार नव्हतो. आणि एवढा उशीर झाला होता की एवढ्या लांब पोहोचायचं किती वाजतील हेच टेन्शन जास्त होतं. मग मानसला पटकन सोडलं. आणि त्या दिवसामध्ये इतका पाऊस होता का बोलूनच फायदा नाही, पण त्या दिवशी थोडासा कमी जास्त कमी जास्त चाललेला. मग आम्ही काही गाडीतनं उतरलो सुद्धा नाही, कारण तस्मय मांडीवरच झोपलेला. मग तशीच गाडी रिव्हर्स केली, कारण पुढे जी आम्हाला नदी लागत होती तर त्या नदीवरून सुद्धा पाणी गेलं होतं, अशी परिस्थिती झालेली. त्याच्यामुळे तोही रस्ता आम्हाला ब्लॉक झाला होता. मग आई बाबा तेच सांगत होते का दुसऱ्या मार्गे तुम्ही जा म्हणून. मग परत रिटर्न गाडी वळवली, म्हणजे परत लांबचा रूट झाला आम्हाला, म्हणजे अजून उशीर. आणि त्यातही इथे बघा ही गाडी रस्ता सोडून खाली उतरली आहे, त्याच्यामुळं पण परत आम्हाला तिथं थोडा वेळ थांबावं लागलं. पण तिथं मग त्या दादांना सांगितलं का आम्हाला खूप जास्त लांब जायचंय, तर थोडासा आम्हाला रस्ता द्या. तर त्यांनी लगेच मग त्यांनी रस्ता गाडी ती बाजूला केली समोरची आणि त्यांनी मग रस्ता दिला. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात ह्या गोष्टी खूप होतात, त्याच्यामुळं खूप जास्त सांभाळून गाड्या चालवल्या पाहिजे.
आणि एक तास लागला आम्हाला तिथपर्यंत पोहोचायला, कारण ह्या त्यांच्या मामांचा, सख्या मामांचा मुलगा आहे, तर तेही आमच्या सोबत येणार होते. तर त्यांची फॅमिली म्हणजे दोन मुलं आणि ती दोघं जण. आणि ही आमची आरू आहे, जे की तुम्ही नेहमी व्लॉगमध्ये यांना तुम्ही बघता. कुठे जायचं असलं तर आम्ही सगळे असे एकत्र जातो. आणि ह्या यांच्या आमच्या साहेबांच्या मामी आहेत सख्या, आणि हा ऋषी. तर खूप वेळ आम्ही जाऊन तिथं थांबलो होतो. आम्ही घरी सुद्धा गेलो नाही का तर उशीर होईल, पण आम्हाला तिथं खूप वेळ आम्ही थांबलो, कारण ते लवकर आलेच नाही, त्यांचं काम होतं. ते झाल्यानंतर मग आम्हाला जेमतेम म्हणजे सहा वाजले संध्याकाळच्या निघायला, आणि पाऊस पण होता. आणि आम्ही निघाल्यानंतर बघा इथे असं घाटामध्ये ट्रॅफिक पण लागलं होतं. तर हे जे रेड दिसतंय ते सगळं ट्रॅफिकचं होतं घाटामध्ये, आणि पाऊस पण होता. आणि म्हणजे इतकं हे झालं होतं का म्हणजे ठरतच नव्हतं जिकडे आम्हाला जायचं होतं असं का कसं काय कॅन्सल होत होतं. म्हटलं आता ह्यावेळेस पण शक्य होत नाही, कारण एवढा पाऊस आहे, कसं जायचं काय करायचं. तरी पण झालं फायनली फिक्स, आणि मग आम्ही निघालो. आणि आम्ही इथे मग रस्त्यामध्ये हॉटेलमध्ये जेवायला थांबलो होतो संध्याकाळचं. आणि गाडीमध्ये पण ऋषी आणि तस्मय छान असे झोपत होते आणि त्यांची पण झोप झाली. मग आम्ही इथे थांबलो हॉटेलमध्ये जेवायला. संध्याकाळचं व्हेजचं छान असं हे हॉटेल आहे बघा, तुळजा म्हणून, आणि मस्त
व्हेज असं जेवण म्हणजे आम्ही थांबलो, म्हटलं कसं असतं काय असतं, हायवेला थांबायचं म्हणजे जरासं हॉटेलचं असं टेन्शनच असतं, पण पर्याय नसतो आता, बाहेर काहीतरी खाणं तर आहेच जेवाय जेवणासाठी, कारण पोरं पण होती तर त्यांना पण भूक वगैरे लागते. मग आम्ही थांबलो, म्हटलं लाईट लाईट तरी काय होईना जेवण आपण करूया. मग व्हेज घेतलं, पण छान असं होतं, मस्त टेस्ट पण होती. मग आम्ही व्हेजच पनीर वगैरे असं रोटी असं छान असं आम्ही जेवण केलं. मग तिथे पण भरपूर वेळ गेला आणि असं करता करता आम्हाला जवळजवळ सव्वा एक ते दीड वाजला घरी पोहोचायला, का दोन असं काहीतरी, आता मला आठवत नाहीये, पण दोनच्या आसपास काहीतरी आम्ही पोहोचलो. म्हणजे एवढा उशीर झाला आणि इतका प्रवास करायचा म्हणजे, आणि तिथून परत चार पाच दिवस आमचा प्रवासातच जाणार होता. तर इथून पुढचे व्हिडिओ प्रवासाचे आणि असेच आहेत, तर ते काय आहेत तर त्यासाठी बघा. अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.